नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2024. आजचे लातूर जिल्ह्यामधील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे 1755 क्विंटलची. जास्तीत जास्त आज लातूरमध्ये सोयाबीनला दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4500 4600 लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल आणि आज हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 5300 5400 हरभऱ्याला चांगला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.